नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growingstudents या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growingstudents या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 80+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तर बघूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रश्न आहे, ज्या विभागात पाऊस 750 मिलीमीटरपेक्षा कमी पडतो आणि पाऊसमानात अनियमितता असते, अशा विभागातील शेतीस काय म्हणतात? काय प्रश्न आहे पहा, IMP प्रश्न आहे की ज्या विभागामध्ये पाऊस किती 750 मिलीमीटरपेक्षा कमी पडतो आणि पाऊसमानात अनियमितता असते, अशा विभागातील शेतीस काय म्हणतात? एकदम सोपा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर म्हणजे तुम्हाला चार पर्याय दिलेले. आता या चार पर्यायामधून तुम्हाला त्याचं योग्य उत्तर काढायचं आहे आणि प्रश्न वाचल्यानंतरच तुम्हाला त्याचं योग्य उत्तर समजलंच असेल की जिथं पावसाळा कमी आहे, म्हणजे 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो, म्हणजे त्या भागाला काय म्हणतो आपण? बघा, कोरडवाहू शेती, पावसावर आधारित शेती, आले शेती आणि वरीलपैकी कोणताही नाही. तर पटकन आपल्याला लक्षात उत्तर यायला पाहिजे याचं की त्या ठिकाणी योग्य उत्तर काय असू शकतं? कोरडवाहू शेती. आणि तसंच पुन्हा आपण दुसराही पर्याय त्या ठिकाणी येऊ शकतो की पावसावर आधारित, परंतु तिथं पावसाची अनियमितता आहे म्हणून त्या विभागातल्या शेतीला काय म्हटलं जाईल? कोरडवाहू शेती म्हटलं जाईल. चला दुसरा प्रश्न बघूया. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात जमिनीची धूप सर्वात जास्त असते? IMP प्रश्न आहे आणि सोपा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही Growingstudents या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बा सोपा प्रश्न आहे. काय प्रश्न विचार, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात जमिनीची धूप सर्वात जास्त आढळते? राज्य दिलेले तुम्हाला, कोणकोणतं राज्य आहे बा? आंध्र प्रदेश आहे, तामिळनाडू आहे, त्यानंतर राजस्थान आहे आणि उत्तर प्रदेश आहे. आता बघा, धूप म्हणजे काय असतं बा? एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी मातीचे कण वाहून जाणे, याला आपण काय म्हणतो? धूप म्हणतो. आता तुम्ही मला सांगा की या ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त धूप होत असेल? अभ्यास करा आणि तर्कही लावा, दोन्ही गोष्टी परीक्षेमध्ये कामं येतात. अभ्यास असेल तेही काम येतं किंवा एखाद्या वेळेस आपण तर्काने याचं उत्तर देऊ शकतो. धूप ही दोन प्रकारची असते.
धूप दोन प्रकाराने होत असते. मग ते दोन प्रकार कोणते? बघा, महाराष्ट्रामध्ये जी धूप होती ती कशामुळे होती? पावसामुळे होती. महाराष्ट्रामध्ये जी धूप होती ना जमिनीची, ती पावसामुळे होती. आणि भारतामध्ये जी धूप होती, भारताचा विचार कराल तर भारतामध्ये जी धूप होती ती वाऱ्यामुळे होती. पाऊस आणि वारा ह्या दोन गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये फिट असायला पाहिजे. धुपीचा प्रश्न आला, जमिनीची धूप, तर त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, पाऊस आणि वारा. आता बघा, राजस्थानमध्ये काय आहे? वाळवंट आहे. आणि वाळवंट असल्यामुळे तिथं काय मातीचे कण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातात. त्याच्यानंतर पहा, तुम्हाला पुन्हा एक क्ल्यू सांगतो की USLE ही संज्ञा कशाच्या संदर्भात आहे? USLE याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की USLE म्हणजे काय? तर काय आहे? Universal soil loss equation. USLE ही संज्ञा धुपीच्या संदर्भामध्ये आहे, धुपीच्या संदर्भात आहे. मग सर्वात हानिकारक धूप कोणती आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे? सर्वात जास्त धूप, परंतु सर्वात हानिकारक धूप कोणती आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर जी सर्वात हानिकारक धूप आहे याला आपण सालकाडी धूप म्हणतो किंवा याला चादरकाडी धूप असं म्हणतो. काय? सालकाडी किंवा चादरकाडी ही सर्वात हानिकारक धूप आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, राजस्थान. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन किंवा जादा पिके एकाच वेळी परंतु ओळीचे बंधन न पाळता घेतली जातात त्या पीक पद्धतीला काय म्हणतात? मला वाटतं याच्यावर प्रश्नाचं विश्लेषण आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. दोन किंवा जादा पिके एकाच वेळी परंतु ओळीचे बंधन न पाळता घेतली जातात त्या पीक पद्धतीला काय म्हणतात? चार पर्याय बघा तुमच्यासमोर: बहुविध पीक पद्धती, आंतरपीक पद्धती, मिश्र पीक पद्धती आणि रिले पीक पद्धती. मग ओळीचं बंधन नाही बरं याच्यामध्ये, मग याला काय म्हटलं जाईल? ओळीचं बंधन पाळायचं नाही त्या पद्धतीला काय म्हणायचं आहे? फक्त दोन वाक्य एक्स्ट्रा याच्यात, मिश्र पीक पद्धती आणि आंतरपीक पद्धती. मग आंतरपीक पद्धती म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? आंतरपीक पद्धतीमध्ये ओळीचं बंधन पाळलं जातं. जी आंतरपीक पद्धती असते ना त्याच्यामध्ये ओळीचं बंधन पाळलं जातं. म्हणजे जसं उदाहरण घ्यायचं झालं तर तूर आणि बाजरी, तूर आणि बाजरी आपण आंतरपीक पद्धतीने घेऊ शकतो. कसं? एकाशी एक किंवा दोनाशी एक या पद्धतीने, म्हणजे एक तास बाजरीचं आणि एक तास तुरीचं किंवा 2 तास बाजरीचे आणि एक तास तुरीचं, अशा पद्धतीने आपण ते आंतरपीक घेऊ शकतो. या प्रश्नाचं उत्तर काय येईल मग? दोन किंवा जादा पिके एकाच वेळी परंतु ओळीचे बंधन न पाळता घेतली जातात त्या पीक पद्धतीला काय म्हटलं जाईल? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, मिश्र पीक पद्धती. चला पुढचा प्रश्न बघूया. केरळमध्ये खाडीलगतच्या काही भात शेतीच्या जमिनी जेव्हा भात लावलेलं नसेल तेव्हा अशा शेतजमिनी मत्स्य संवर्धनाकरता वापरल्या जातात. अशा जमिनींना कोणत्या नावाने ओळखतात? प्रश्न IMP आहे.
केरळमध्ये खाडीलगतच्या काही भात शेतीच्या जमिनीत जेव्हा भात लावलेलं नसेल तेव्हा अशा जमिनी मत्स्य संवर्धनासाठी वापरल्या जातात. अशा जमिनीला काय म्हणतात? IMP प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. या चार पर्यायापैकी तुमचं योग्य उत्तर काय असेल किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती उत्तरं बरोबर देता येते ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि एखाद्या वेळेस एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत गेलं असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये कळवा. आता बघा प्रश्न कसा आहे, काय म्हटलं जातं याला. चार ऑप्शन आहे तुमच्याकडे, यापैकी काय उत्तर असेल याचं? बघा याचं योग्य उत्तर आहे बघा गजनी. काय? गजनी जमीन. गजनी जमीन म्हणतात त्याला. कोणत्या भात जमिनीमध्ये भाताची लागवड होते आणि जेव्हा भाताची लागवड होत नाही त्यावेळेस तिला काय गजनी जमीन या नावाने ओळखले जाते. मग काय पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. चला दुसरा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी खालील कोणती वनस्पती जमिनीत जास्त ओलावा धरून ठेवते? खालील कोणती वनस्पती जमिनीत जास्त ओलावा धरून ठेवते? बघा पर्याय पहा तुमच्या पुढं काय दिलेलं आहे. गवत आहे, ज्वारी आहे, मका आहे, सोयाबीन आहे. हा प्रश्न काय आहे लक्षात घ्या. पहिला प्रश्न काय आहे हे तुम्ही लक्षात घ्या. शेतामध्ये ओलावा नाही म्हणत, शेतामध्ये काय शेतामध्ये ओलावा नाही म्हणत, काय म्हणतो आपण त्याला? जमिनीत ओलावा म्हणतो. काय जमिनीत जास्त ओल कोण धरून ठेवतो असा प्रश्न त्यांनी विचारलेला आपल्याला. काय जमिनीमध्ये जास्त ओल कोण धरून ठेवतो, कोणती वनस्पती आहे? आणि ज्वारी मकायचा कुठं संबंध येत नाही ओलाव्याच्या बाबतीमध्ये, परंतु कन्फ्युजन कशामध्ये आहे? गवत आणि सोयाबीन हे जे दोन पर्याय याच्यामध्ये कन्फ्युजन काय, तर सोयाबीन हे आहे ना, हे सुद्धा जमिनीवर पसरतं. काय असतं सोयाबीन जमिनीवर पसरतं, परंतु ते काय थोडं उंच वाढतं बा. आणि गवत ही जी वनस्पती जमिनीच्या समपातळीत वाढते, त्याला आपण तण म्हणतो. गवताला आपण काय म्हणतो? तण म्हणतो. कारण शेतकऱ्याला हे नको असतं. शेतमालामध्ये हे जे गवत आहे, हे जे तण आहे, शेतकऱ्याला नको असतं. ही जी वनस्पती तिला आपण तण म्हणतो. आणि गवत ही अशी वनस्पती आहे की जी जमिनीला प्रॉपर आच्छादन देणारी वनस्पती आहे. मग उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर 1, जमिनीत जास्त ओलावा कशामुळं ठेवलं जाईल तर गवत या वनस्पतीमुळं. पुढचा प्रश्न आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते बघा, तर व्हिडिओला काय करा, नक्की एक लाईक करत चला. काय होतं तुमच्या लाईकमुळं चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन येतं बघा. तर बघा पुढचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणता जैविक घटक जमिनीतून व बियाणापासून उद्भवणाऱ्या पिकांच्या रोगाचे, उदाहरणार्थ मूळ कुजव्या, रोपे कोलमडणे इत्यादीचे नियंत्रण करण्यासाठी वापरतात? कोणता जैविक घटक येतो जमिनीतून व बियाणापासून उद्भवणाऱ्या रोगांच्या पिकांच्या रोगांचे नियंत्रण करण्यासाठी वापरतात. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर. बघा, याच्यामध्ये हे जे ट्रायकोडर्मा आहे, काय पर्याय बघा चार कोणकोणते दिलेले. याच्यामध्ये जे ट्रायकोडर्मा आहे, पर्याय नंबर 1 हे जैविक बुरशीनाशक आहे. ट्रायकोडर्मा काय आहे? जैविक बुरशीनाशक आहे. आणि जे ट्रायकोग्रामा आहे, ट्रायकोग्रामा हे काय आहे? ही कीड आहे. ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशीनाशक आहे. तुम्हाला सांगतो, ऊस, कपाशी, टोमॅटो, तूर, भुईमूग, वांगी यासारख्या विविध पिकांवरती जी हानिकारक बुरशी येते, बघा, मूळ कुजणे, खोड कुजणे, पानगळ, मर होणे, रोप कोलमडणे, कोंब कुजणे, कंद कुजवणे, झाड वाळणे इत्यादी बुरशी नियंत्रणात आणण्यासाठी हे ट्रायकोडर्मा वापरतो. आणि हे ट्रायकोग्रामा जे आहे ना, ही कीड आहे, लक्षात ठेवायचं. जुलेनिस ट्रायकोगार्ड आपण म्हणतो. लाल गांधील माशी बोंडअळ्याच्या अंड्यांना शोधण्याचं काम ही करत असते. HNPV हे काय आहे? घाटे अळीसाठी वापरतो आपण. जे HNPV आहे ना, हे कशासाठी वापरतो? घाटे अळीसाठी वापरतो. लक्षात असू द्या. मग आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? लक्षात आलंच असेल तुम्हाला. पुढचा प्रश्न आपण बघूया. हरभरा बियामध्ये प्रथिनाचं प्रमाण किती असतं? IMP प्रश्न आहे. हरभरा बियामध्ये प्रथिनाचं प्रमाण किती असतं? 12.8%, 21%, 15.5%, 25.5%. मग हरभरा बियामध्ये प्रथिनाचं प्रमाण किती असतं? किती प्रथिनाचं प्रमाण असेल बरं हरभरा बियामध्ये? हरभऱ्यामध्ये प्रथिनाचे प्रमाण किती असतं? पर्याय नंबर 2, 21. किती? 21% इतकं प्रथिनाचं प्रमाण हरभऱ्यामध्ये असतं. पुढचा प्रश्न आपण पाहूया. कोचिनियल कीटकांचा वापर करून प्रिंकली पियर या तणाचा नायनाट केला जातो. ही पद्धत कशाचे उदाहरण आहे? IMP प्रश्न आहे. कोचिनियल कीटकांचा वापर करून प्रिंकली पियर या तणाचा नायनाट केला जातो. ही पद्धत कशाचे उदाहरण आहे? जैविक पद्धत, मशागत पद्धत, रासायनिक पद्धत, यांत्रिक पद्धत. हा जो प्रश्न आहे ना, IMP आहे, व्हेरी IMP आहे. या तणांचा नायनाट केला जातो या पद्धतीचे उदाहरण कोणतं आहे? इथे आपण एका प्रश्नाचं उत्तर देत असताना काय आपले सिरीजचं तत्वच ते आहे. ही आपण एका प्रश्नाचं उत्तर देत असताना तीन प्रश्नाचे उत्तर आपण विश्लेषणामधून सांगत असतो. कारण काय की एका प्रश्नाचे चार प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये बसले पाहिजे आणि तेही परीक्षेला येणारे प्रश्न. आता बघा, याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे जैविक पद्धत. काय आहे? या तणाचा नायनाट करण्यासाठी कोचिनियल कीटकांचा वापर करून प्रिंकली पियर या तणाचा नायनाट केला जातो. त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगू का, त्याच पद्धतीने जर आपण विचार केला तर आपलं जे गाजर गवत आहे बघा, काय गाजर गवत, गाजर गवतासाठी आपण वापरतो काय? झायकोग्रामा. कोणता? गाजर गवतासाठी झायकोग्रामा.
गाजर गवत म्हणजे काय? त्याला आपण चटक चांदणी म्हणतो. गाजर गवताला आपण चटक चांदणी सुद्धा म्हणतो. यासाठी आपण कोणतं कीटकनाशक वापरतो? तर झायकोग्रामा गाजर गवताचं नियंत्रण करण्यासाठी, किंवा मेक्सिकन भुंगा, मेक्सिकन भुंगा आपण म्हणतो, याचं नियंत्रण आपण करतो. परंतु इथं आणखी जर आपण विचार केला ना, ह्याच्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर याच्यामध्ये रासायनिक पद्धतीने सुद्धा आपण वापर करू शकतो. आता याच्यामध्ये उदाहरण तुम्हाला सांगितलं की हरळी आहे, हरळी, या हरळीचं नियंत्रण करायचं तर तुम्हाला काय वापरावं लागेल? खूप वेळेस आलेला प्रश्न आहे हा, हरळीच्या नियंत्रणासाठी कशाचा वापर केला जातो, कोणत्या तणनाशकाचा वापर करतात, कोणत्या रसायनाचा वापर करतात? मग काय आहे ते? ग्लायफोसेट. लक्षात ठेवा, ग्लायफोसेटचा या पद्धतीने त्याचं नियंत्रण करू शकतो. तुमच्यासाठी आमरवेल घेतो बा. काय आमरवेल हा कशाच्या झाडावर असतो? आमरवेल माहिती आहे तुम्हाला? याच्यासाठी काय वापरलं जातं? पेंडीमेथिलिन. आमरवेलासाठी काय वापरलं जातं? पेंडीमेथिलिन. पेंडीमेथिलिन नावाचं रसायन आपण वापरतो किंवा तणनाशक आपण वापरतो. मग आमरवेल हा कोणत्या झाडावर असतो? आंब्यावरती असतो किंवा इतर भरपूर झाडावर तो आढळतो. आणि आमरवेल जी आहे ही काय आहे? परोपजीवी वनस्पती आहे. चला पुढचा मुद्दा पाहूया. हा मुद्दा लक्षात आला तुमच्या? रब्बी हंगामात पेरणीसाठी ज्वारीच्या डॅश या संकरित वाहनाची शिफारस केली आहे. कोणत्या हंगामात विचारलं? रब्बी. रब्बी आणि खरीप या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात असायला पाहिजे. या ठिकाणी प्रश्न काय आला आपल्या पुढं? रब्बी हंगामामध्ये पेरणीसाठी ज्वारीच्या कोणत्या संकरित वाहनाची शिफारस केलेली आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. मालदांडी 35-1, सबुरी, CSH 19R, CSH 9. मग रब्बी हंगामासाठी कोणत्या वाहनाची शिफारस केलेली आहे? मालदांडी माहिती आहे तुम्हाला? मालदांडी, मालदांडी 35-1 हा जो संकरित वाहन आहे ना, का नाही आहे? संकरितच वाहन आहे ना. बघा दुसरा कन्सेप्ट काय आहे? CSH 9 4 नंबरचा, हे काय खरीपमधलं वाहन आहे. त्यानंतर CSH 19R हे सुद्धा रब्बीमधलं वाहन आहे. परंतु आपल्याला रब्बी हंगामात पेरणीसाठी ज्वारीच्या या संकरित वाहनाची शिफारस केलेली आहे. तर कोणती? पर्याय नंबर 1 मालदांडी. पुढचा प्रश्न आपण बघूया. कडधान्य पिकाच्या बियाण्यास डॅश या जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया केल्यास वातावरणातील नत्र स्थिरीकरणास मदत होते. कडधान्य पिकाच्या बियाणास. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि प्रश्न तुमच्या ओळखीचा असेल, कारण बऱ्याच वेळेस या प्रश्नाचं रिपिटेशनमध्ये येऊन गेलेला असेल. हा रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोला आहे, ॲझोस्पायरियलम आहे. आता यामध्ये वातावरणातील नत्र स्थिरीकरणास मदत करणारे कडधान्य बियासाठी वापरलं जाणारं, ज्याला आपण जेडी खते, ज्याला आपण काय सूक्ष्मजीव खते किंवा ज्याला आपण जीवाणू संवर्धके किंवा ज्याला आपण बॅक्टेरियल कल्चर किंवा बॅक्टेरियल युनॅक्युलंट असे आपण म्हणतो, ते खत कोणतं आहे ते मला सांगा बरं. याच्यामध्ये याला आपण वेगवेगळे नाव म्हणतो. इथं मला अपेक्षित काय आहे माहिती आहे का? इथं प्रश्न असा पडतो की कडधान्य पिकामध्ये जर रायझोबियम हे जीवाणू संवर्धक वापरलं तर उत्पादनात किती वाढ होते, किती टक्के वाढ होते? तर याचं उत्तर आहे 10 ते 65%. किती? 10 ते 65% उत्पादनात वाढ होते. कशामुळं? या रायझोबियममुळं. म्हणजे जर हरभऱ्याचा विचार केला, हरभरा जर घेतला ना आपण, तर हरभऱ्यामध्ये 15 ते 22% वाढ होते. त्यानंतर मसूर जर घेतला तर मसुरामध्ये 5 ते 17% वाढ होते. जर तूर घेतली तर तुरीला जर हे लावलं तर तुरीमध्ये 16 ते 19% वाढ होते. जर तुम्ही उडीद घेतला किंवा उडदाला लावलं तर उडदामध्ये 14 ते 27% वाढ होते. विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ बघत असताना कधीही वही आणि पेन जवळ घेऊन ठेवायचं आणि जे असे महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला मिळतील की जे तुमच्या ऐकण्यात नसतील तर त्यांना काय करायचं, नोट डाऊन करत चालायचं. तर उडदामध्ये किती असतं मग ते 14 ते 27% वाढ होते. या पद्धतीने कडधान्यासाठी जर तुम्ही याचा वापर केला खरीपामध्ये, तर खरीप कडधान्यासाठी जर तुम्ही वापर केला असेल आणि रबीमध्ये जर तुम्ही गहू लावला असेल, लक्षात ठेवा खूप IMP मुद्दे आहे. येणाऱ्या ग्रामसेवक किंवा krushi sevak आणि कृषी सहाय्यक या परीक्षेच्या उद्देशाने मी सांगत आहे. जर खरीपामध्ये कडधान्याला जर तुम्ही हे वापरलं आणि रब्बीमध्ये जर तुम्ही गहू लावला तर गव्हाच्या उत्पादनामध्ये 20 ते 22%, किती? 20 ते 22% वाढ होते. लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? रायझोबियम. मग आता दुसरा कन्सेप्ट आहे ॲझोला. ॲझोला हे काय, ही एक पान वनस्पती आहे. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो. आणि याचा उपयोग काय कशासाठी केला जातो? हिरवळीचं खत म्हणून केला जातो. ॲझोला याचा उपयोग काय, हिरवळीचं खत म्हणून केला जातो. पुन्हा म्हशींना चारा म्हणून सुद्धा ॲझोला दिला जातो. म्हशींना चारा म्हणून सुद्धा ॲझोला याचा वापर केला जातो. यामुळे काय होतं, 15 ते 20% दुधामध्ये वाढ होते. म्हशीला आपण एक खाद्य म्हणून जर दिलं तर याच्यामध्ये 15 ते 20% दुधात वाढ होते. आणि मग याचं खाद्याचं प्रमाण कसं द्यायला पाहिजे, तर एकास एक, म्हणजे 1% ॲझोला आणि 1% चारा, म्हणजे एकास एक या प्रमाणामध्ये, जसं 1 किलो ॲझोला आणि 1 किलो चारा अशा प्रमाणात हे दिलं जातं म्हशींना खाण्यासाठी. लक्षात ठेवा, या ॲझोलामध्ये 25 ते 35% प्रथिनाचं प्रमाण असतं. किती? 25 ते 35% प्रथिनाचं प्रमाण असतं. आता त्यानंतर आपण बघूया ॲझोटोबॅक्टर. आता ॲझोटोबॅक्टर हे काय आहे, हे एकदल पिकासाठी वापरलं जातं. ॲझोटोबॅक्टर जे दुसरा कन्सेप्ट आहे कशासाठी, एकदल पिकासाठी वापरलं जातं. त्यानंतर चौथा पर्याय बघा काय आहे, ॲझोस्पायरिलियम.
हे ॲझोस्पायरिलम हे काय आहे तर जीवाणू संवर्धक आहे. हे तृणधान्य आणि भाजीपाला यासाठी वापरलं जातं. कशासाठी? तृणधान्य आणि भाजीपाला. या ठिकाणी चारही पर्यायाचे आपण विश्लेषण केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं? नोट डाऊन करत चला, फार महत्त्वाचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. रेगूर प्रकारची जमीन या पिकासाठी योग्य असते. चला, चार पर्याय आणि सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर सांगण्याआधी मी तुम्हाला एक विनंती करतो, एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील, ते बघून घ्या. हा प्रश्न काय, रेगूर प्रकारची जमीन डॅश या पिकासाठी योग्य असते. ज्वारी, कापूस, गहू हे तुम्हाला काय केलेले पर्याय दिलेले. रेगूर प्रकारची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य आहे? चला, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर 100% माहीत आहे. हा प्रश्न तुम्हाला येणारच आहे. काही लोकांचे प्रश्न चुकत असतील, बरं, त्यांना वाटत असेल आपलं उत्तर चुकतं, पण प्रश्न जरी चुकत असेल तर चुकू द्या, काही फरक पडत नाही. 10 चुकू दे किंवा सगळे प्रश्न चुकू द्या, पण त्याचसोबत मी जे काय सांगतोय ना ते नीट लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे का, बाजरीला एकदम हलकी जमीन लागते, ज्वारीला कशी लागते, मध्यम जमीन लागते. तशी काळी जमीन बी ज्वारीला लागते, पण मध्यम जमिनीवर ज्वारी येऊ शकते. गव्हाला पण कशी जमीन लागते, मध्यम किंवा काळी जमीन लागते. परंतु रेगूर म्हणजे बेसॉल्ट खडकापासून तयार झालेली जमीन. रेगूर म्हणजे काय, बेसॉल्ट खडकापासून तयार झालेली जमीन. आणि बेसॉल्ट खडकापासून तयार झालेली काळी कापसाची जमीन आपण जिला म्हणतो कापसाची जमीन म्हणजेच काळी जमीन कापूस पिकासाठी योग्य आहे. जी काळी जमीन आहे ना, म्हणजे कापूस पिकासाठी योग्य आहे असं आपण तिला म्हणतो. कारण या जमिनीला आपण व्हर्टिसोल सुद्धा म्हणतो. काय, व्हर्टिसोल सुद्धा म्हणतो. मग लक्षात ठेवा, काय रेगूर प्रकारची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य आहे? पर्याय नंबर 2 कापूस या पिकासाठी योग्य आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.